आणि वर्षातला सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा. आणि हा अगदी थंडीची चाहूल लागलेली असते, सगळीकडे सुंदर असं वातावरण असतं, सगळीकडे धान्य, नवीन धान्य आलेलं असतं, असा सगळीकडे आनंदी उत्साही असं वातावरणामध्ये येणारा हा सण आहे. यावेळी सगळीकडे प्रसन्न असं वातावरण असतं, हिरवंगार सगळीकडे झालेलं असतं, नुकताच पाऊस पडून गेलेला असतो. आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये ह्या सणाचं विशेष महत्त्व म्हणजे असतं लक्ष्मीपूजनाला. आता लक्ष्मीपूजन म्हणजे स्वच्छता ही आलीच आणि ती अनिवार्य आहे. आणि ही स्वच्छता झाल्यानंतर आपल्याला सजावटही करायला तितकीच आवडते. तेव्हा ह्या सजावटीला मला असं वाटतं की सगळ्यात जास्त महत्त्व आहे ते प्रकाशाला. म्हणजे आपण आकाशकंदील लावतो, छान सुंदर दिवे घरामध्ये लावतो, नवीन नवीन पद्धतीच्या मेणबत्त्या लावतो, सुवासिक मेणबत्त्या लावतो, सगळीकडे सुगंधित वातावरण करतो, फुलं लावतो, रांगोळ्या काढतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना आपण मातीच्या पणत्यांना जास्त महत्त्व आहे. तेव्हा मला तरी असं वाटतं की त्या त्या काळामध्ये ती ती गोष्ट आपण करायलाच हवी, कारण कुंभारही वर्षभर अगदी मनापासून वाट पाहत असतात की कधी हा सण येईल आणि आमचा थोडा का होईना ही विक्री होईल. तेव्हा प्रत्येकाने, मी म्हणत नाही की खूप घेतल्या पाहिजेत, पण अगदी 5-7 या थोड्या थोड्या जरी आपण दरवर्षी घेतल्या आणि त्या आपण स्वच्छ करून ठेवल्या तर पूजनासाठी आपण नवीन वापरून इतर डेकोरेशनसाठी, सजावटीसाठी आपण जुन्या पणत्यांचा नक्कीच वापर करू शकतो. जमत असल्यास आणखी निरनिराळ्या आकाराचे असतात तेही आपण घेऊ शकतो. सुंदर असं त्यांना रंग देऊन त्यांच्यावरती, हे पहा मी इथे दाखवतेच आहे, असं जर त्याच्यावरती आपण थोडीफार कलाकुसर केली, म्हणजे जरदोसी किंवा पेंटिंग केलं तर ते दिवे इतके सुरेख दिसतात आणि लक्ष्मीपूजनाची एक वेगळीच अशी आपल्याला सजावट पाहायला मिळते आणि ते आपल्याच मनाला खूप आनंद देऊन जाते. आणि हे सगळं करताना मला असं वाटलं की हे तुमच्याबरोबरही शेअर करावं आणि ह्याचा मोठा व्हिडिओ आपल्या Artisan Vision of Life Canvas या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तेव्हा तो पहा आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासह, तुमच्या मुलांसह नक्की तुमच्याही घरी अगदी 2 का होईना.